नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या EXTRA KNOWLEDGE या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण काही जी केचे प्रश्न घेणार आहोत. तर चला त्या जी केच्या प्रश्नांकडे वळू. महाराष्ट्रात लोकसंख्येची सर्वात जास्त घनता कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन क्रमांक दोन, मुंबई शहर. जिल्हा रोजगार हमी योजनेचा प्रमुख अधिकारी कोण असतो? ऑप्शन क्रमांक एक, जिल्हाधिकारी. वृत्तपत्र उत्पादनात महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक लागतो? ऑप्शन क्रमांक दोन, दुसरा. महाराष्ट्रात पेन्सिलीचा कारखाना कोठे आहे? ऑप्शन क्रमांक चार, पिंपरी. महाराष्ट्रातील आकाराने सर्वात लहान जिल्हा कोणता? मुंबई. नागपूर विभागाचे प्रादेशिक नाव काय आहे? ऑप्शन क्रमांक दोन, विदर्भ. महाराष्ट्रातील कागद उद्योग कार खालीलपैकी कोणत्या ठिकाणी विस्तारलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार, वरील सर्व. पुणे सातारा मार्गावर खालीलपैकी कोणता घाट आहे? खंबा खंबाटकी घाट. दक्षिण महाराष्ट्रातील किनारी प्रदेशात कोणत्या प्रकारची मृदा आढळते? ऑप्शन क्रमांक दोन, जांभी. महाराष्ट्राच्या पूर्वेस कोणते राज्य आहे? ऑप्शन क्रमांक एक, छत्तीसगड.